नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाविजयाचा संकल्प घेऊन अमित शहांची एंट्री विट्यात. sangli जिल्ह्याचे दोन हजार चोवीसच्या खासदारकीचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेसाठी दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा महाविजयाचा संकल्प घेऊन प्रचारसभेसाठी विटा येथे आले असता संपूर्ण पंडाल भारत माता की जय व जय श्रीरामच्या नाऱ्याने दणाणून सोडला. तसेच राष्ट्रवादीचे sangli जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील व सुहासभैया बाबर यांनीही आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले, कसल्याही परिस्थितीमध्ये संजय काकांना निवडून आणायचे आहे, एवढेच ध्येय लक्षात ठेवून अजून जोमाने कामाला लागावे. तसेच विटा येथील अमित शहांच्या होणाऱ्या सभेनिमित्त संपूर्ण विटा शहरात कडेकोट पोलीस यंत्रणा सज्ज झाली होती. ज्यावेळी मंत्र्यांचा ताफा विट्यात दाखल झाला त्यावेळी काही काळ विटे शहरातील मुख्य रस्त्यांना छावणीचे स्वरूप आले होते. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.